दिला आणि आज ही सभा जरी सर्वपक्षीय असली, सर्वपक्षीय श्रद्धांजली सभा जरी.
वाटतंय की खरंच या ठिकाणी शोकसभा भरलेली आहे का? विश्वास बसत नाहीये की महाराष्ट्रामधला बहुजनाचा नेता आपणामधून निघून गेलेला आहे. जास्ती बोलण्याआधी खूप म्हणजे बोलण्यासारखं खूप आहे, बोलायला गेलं तर रात्री कमी पडेल अजितदादांसंदर्भामध्ये बोलायला गेलं तर, पण इतकंच बोलेल की तथागत भगवान गौतम बुद्ध.
रविवार शोकाकुल घटना. अठ्ठावीस जानेवारी अचानक सगळ्यांनाच शॉक देणारी बातमी आली. सत्तावीस तारखेला आमची कॅबिनेट झाली. कॅबिनेटमध्ये अनेक विषय चर्चेले गेले. सहसा कॅबिनेटमध्ये त्या गोष्टींवर रोखठोक बोलणारे म्हणजे फक्त दादाच आहेत. वित्त व नियोजन विभाग त्यांच्याकडे असल्यामुळे महाराष्ट्राच्या अर्थकारणावर महाराष्ट्राचं जे बजेट आहे त्याच्यात परिणाम होतो. म्हणून कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, अगदी बिनधास्त त्यांचं मत व्यक्त करतात. एवढा स्पष्टवक्ता नेता क्वचितच आपल्याला राजकारणात पाहायला मिळतो. लोकांशी खोटं बोलायचं नाही, जे असेल ते स्पष्टपणे सांगायचं. पहिल्यांदाच या कॅबिनेटच्या वेळेलाच नेमकं त्यांच्याशी बोलणं झालं बऱ्याच वेळ माझं. नेमकं माझ्या डिपार्टमेंटचा एक विषय असल्यामुळे बोललो त्यांच्याशी. त्यांनी सांगितलं, अरे हा काय विषय आला, आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे, तसं बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या. इतकं मनमोकळेपणाने पहिल्यांदा बोलणं झालं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बातमी आली अशी. मला आधीला वाटलं की असं सोशल मीडियावर काहीतरी चाललं असेल, नंतर कन्फर्म केलं तर न्यूज खरी होती. म्हणजे राजकारणामध्ये इतका स्पष्ट बोलणारा क्वचितच कोणी माणूस आपल्याला सापडेल. जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे, कोणाला आवडो न आवडो. बरेचसे डिसिजन असे असतात की जे घेताना राजकारणी लोक घाबरतात, याचे लोक याच्यानं वाईट वाटेल लोकांना, लोक काय म्हणतील. पण ते महाराष्ट्राच्या दृष्टीने जर योग्य असेल तर तसे डिसिजन दादा बिनधास्त घ्यायचे की काय नाही, याच्यात माझ्या महाराष्ट्राचं भलं आहे, लोक काय म्हणतील ते म्हणतील, मला शिव्या घालतील, पण हे मी करणारच. बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्यांनी त्या गोष्टीसाठी कधी विचार केला नाही. फक्त महाराष्ट्रातला आर्थिक शिस्त लागावी, त्याच्यात कोणाचंही असं ऋण निघू नये, म्हणून नेहमी त्यांचे प्रयत्न असायचे. मी पहिले पाच वर्षाच्या पहिल्यांदा आमदार झालो तर मी राष्ट्रवादी काँग्रेसमधलंच झालेलो, त्याच्यामुळे पाच वर्ष त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मला मिळाली. आणि नवीन आमदारांसाठी कशा प्रकारे त्यांचं प्रोत्साहन वाढावं, पण त्यांनी जेवढे नवीन आमदार होते आम्हाला सगळ्यांना अगदी अधिकारी वाटून दिले होते. हे नवीन आमदार आहेत, यांचं काही काम असलं तुम्ही तुमच्याकडे येतील, त्यांचं काम झालंच पाहिजे, आणि होणारं नसेल तर मला सांगायचं की दादा हे असा असा प्रॉब्लेम, हे काम होणार नाही, काय होणार नाही, ते मी बघेल काय करायचं, पण माझ्यापर्यंत या नवीन आमदारांना फेऱ्या मारायला लावायच्या नाही, असं स्पष्ट अगदी आमच्यासमोर सूचना. अनेक कार्यकर्ते असे पाहिले आम्ही काही कधी कधी चुकीचे कामही घेऊन यायचे, ते करायचं नाही आहे पण असं कार्यकर्ता जवळचा त्याला झाप झाप झापून टाकायचे.
त्यावेळेस रामदासजी आठवले एकोणीसशे नव्वद साली समाज कल्याण मंत्री झाले. त्यावेळेस नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान मला मंत्रालयात जाण्याची बऱ्याच वेळा संधी मिळाली. त्यामुळे दादांना थोडं जवळून मी पाहिलो, बोललो सुद्धा आहे आणि बघितलं त्यांचं सगळं कामकाज कशा पद्धतीने, त्यांची शिस्त आणि त्यांचं बोलण्याचं स्पष्टता कशी. तर असं एक एक असामान्य व्यक्तिमत्व हे गेल्या अठ्ठावीस तारखेला आपल्यातून निघून गेलेलं आहे. तर अशा या व्यक्तीबद्दल, असामान्य व्यक्तीबद्दल, ज्यांचे अनंत विकासाच्या अनंत पैलूंचा तो योद्धा होता, त्यांच्याबद्दल मी या ठिकाणी काय बोलावं? मी एवढंच सांगेन की सर्व समाज घटकाच्या साठी त्यांनी काम केलं, सर्वसामान्यांपासून तर.
महाराष्ट्र ही अशी एक भूमी आहे की ज्या भूमीमध्ये आम्ही पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन नातं जोपासणारी, माणुसकी जपणारी माणसं पाहिली. कैलासवासी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय विलासरावजी देशमुख, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे, आर आर आबा पाटील, प्रमोदजी महाजन असतील, या सगळ्यांच्या पंक्तीमध्ये आज दुर्दैवानं अजितदादांचं नाव घ्यावं लागतं. ही जी माणसं होती ही खूप जगावेगळी माणसं होती.
पण आपलं मनोगत एक श्रद्धांजली या ठिकाणी व्यक्त करायची आहे.
आजच्या या अजितदादांच्या शोकसभेसाठी उपस्थित सर्व शोकाकुल बंधू भगिनी, दिनांक अठ्ठावीस जानेवारी सकाळची ती वेळ ज्यावेळेस प्रत्येकाने व्हॉट्सअप किंवा टी व्हीच्या माध्यमातून अजितदादांच्या प्लेनचा अपघात झाला आणि त्यात सहा लोक गंभीर जखमी आहे अशी बातमी ऐकली. ही बातमी ऐकल्यानंतर पुढची प्रत्येकाच्या मनात ही देवा देवाकडे प्रत्येकाने प्रार्थना केली असेल की या विमान दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी होऊ नये, पण तसं दुर्दैवाने झालं नाही. पुढच्या मिनिटाला विमान अपघातात अजितदादांचा मृत्यू झाला ही बातमी समोर आली. ही अशीच एक पहाट होती गेल्या काही वर्षापूर्वी ज्यावेळेस कैलासवासी गोपीनाथजी.
अठ्ठावीस जानेवारी रोजी सर्वच प्रसारमाध्यमातून ठळकपणे एक बातमी समोर आली आणि मला अनेक प्रसारमाध्यमांवर आपण बातम्या पाहत होतो, त्या सर्व माध्यमांमधून विमान कोसळलं, दादांचं विमान कोसळलं अशा बातम्या येऊ लागल्या. परंतु एका प्रसारमाध्यमावर एक वेळ एक ओळ वारंवार त्या ठिकाणी स्पष्टपणे लिहून येत होती. ती ओळ म्हणजे विमान विमान नाही, आभाळ कोसळलं. आणि खरोखर या एका ओळीनं दादांचं कर्तृत्व किती उंच होतं, ते आभाळाच्याही पलीकडे होतं, हे या ओळीने सिद्ध केलं. दादांसारखा वक्तशीरपणा, स्पष्ट वक्तेपणा असलेला नेता या महाराष्ट्रात पुन्हा होणे शक्य नाही. असे नेते खरोखर या निर्दयी काळाने आपल्यापासून हिरावून घेणं हे तितकंच दुःखदायक आणि वेदनादायक आहे. दादांच्या जाण्यानं सर्व भारतीय समाजमानाचं या ठिकाणी अपरिमित असं नुकसान झालेलं आहे, ते कधी भरून न निघणार आहे. या
रहने को सदा दुनिया में आता नहीं कोई, जैसे गए हो तुम वैसे भी जाता नहीं कोई. मरहूम अजीत दादा पवार एक ऐसी शख्सियत जो ना कि सिर्फ किसी एक समाज को, किसी एक शहर को रिप्रेजेंट करते थे, बल्कि देश के हर व्यक्ति को रिप्रेजेंट करने वाला, देश के हर व्यक्ति को संबोधित करने वाला, अपना समझने वाला एक ऐसा नेता कि जिन्होंने कभी ना जात पात देखा, न समाज देखा, इनकी कोई लिमिटेशन नहीं थी। क्योंकि दादा से कभी जो है तो व्यक्तिगत मिलने का मौका कभी मेरे को नहीं पड़ा, लेकिन जितना दादा के बारे में हम जानते हैं, हमने पढ़ा है, देखा है, तो हम ये समझते हैं कि एक ऐसा नेता, एक लोक नेता जो इस मुल्क को छोड़कर गए, दुनिया को छोड़कर गए, अब शायद दूसरा अजीत दादा इस दुनिया को ना मिले. और आखिरी में जाते वक्त दादा के लिए श्रद्धांजलि के दो शेर, दो लाइनें कहूंगा कि हजारों साल नरगिस अपनी बेनूरी पे रोती है, हजारों साल नरगिस अपनी बेनूरी पे रोती है, बड़ी मुद्दत से होता है चमन में.
ठिकाणी मंत्री महोदय.
ज्याचा उल्लेख शतकानुशतकं केला जाईल. ज्या काही थोड्याफार लोकांना दादांच्या सहवासात राहण्याचा योग आला, अशापैकी मी सुद्धा एक भाग्यवान आहे. दादांचं एका दोन मिनिटामध्ये, एक काही दोन वाक्यामध्ये मी उल्लेख करेल. नावाचा जसं दादा होती, जरब होती, तशी ती कामात सुद्धा होती. काही काही लोक मोठे मोठे मंत्रीपद भोगताय होतात, तिकडे फोन केल्यानंतर तिकडे अधिकारी उठून उभा राहिला पाहिजे अशा प्रकारची जरब दादांच्या शब्दामध्ये होती. असा तो खऱ्या अर्थानं दादा होता. आणि नुसतं मंत्रीपद घेतल्यानंतर जनतेसाठी आपलं मंत्रीपद आहे हे महाराष्ट्राला दाखवून देणारा दादा होते.